जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात शासकीय रुग्णालयात व अन्य वैद्यकीय रक्ताची व रक्तसाठ्याची नितांत गरज भासते, त्यासाठी सर्वांनी पुढाकार घेऊन रक्तदान करण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी केले आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयातील मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी व धर्मादाय कक्षामार्फत आयोजित रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. विशेष म्हणजे स्वतः सर्वप्रथम रक्तदान करून त्यांनी या शिबिराचे उद्घाटन करून इतरांनाही आवाहन करून रक्तदानासाठी प्रोत्साहित केले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा, नंदुरबार कृष्णकांत कनवारिया, शहादा, रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर रमा वाडीकर, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी व धर्मादाय कक्षा डॉक्टर तुषार धामणे तसेच अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. आज अ, नंदुरबार जिल्ह्यात मुख्यमंत्री सहायता कक्षामार्फत ब्लड डोनेशन कॅम्प ठेवण्यात आला आहे. अ, मी सकाळी येऊन अ, पहिला ब्लड डोनेट केला आहे आणि आपल्याला सगळ्यांना आवाहन करते आहे की आपण सगळे येऊन अ, जिल्ह्यात ब्लडची गरज खूप आम्हाला अ, वाटते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, बाकी जागा ब्लड स्टोरेज युनिट्समध्ये आणि त्यामुळे जिल्ह्याचा साठा वाढवण्याची खूप गरज आहे. आपल्याला सगळ्यांना आवाहन करते की कृपया करून आज दहा ते दोनचे दरम्यान येऊन आपला आपला ब्लड डोनेट करा.